Ahilyanagar जिल्ह्यातील नागरिकांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आता नगर शहरातच स्थापन व्हावं यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आलंय. वैद्यकीय महाविद्यालय अहिल्यानगर शहरातच स्थापन होणार असल्याबाबत आमदार संग्राम जगताप यांना मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलंय. मुख्यमंत्री devendra फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची विधानभवनात भेट घेऊन अहिल्यानगर शहरात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्याच्या मागणीसाठी शिष्टमंडळाने निवेदन सादर केलं. मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत हे महाविद्यालय शहरातच होईल असं स्पष्ट आश्वासन दिलं. शहरातील नालेगाव परिसरातील कृषी विभागाची सुमारे 25 एकर जागा या महाविद्यालयासाठी प्रस्तावित करण्यात आली आहे. तर ही जागा शासकीय वापरासाठी उपयुक्त असून शहराच्या केंद्रस्थानी आहे. या महाविद्यालयामुळे जिल्ह्यातील नागरिकांना उच्च दर्जाच्या वैद्यकीय सुविधा मिळणार असून स्थानिक तरुणांसाठी शैक्षणिक संधीही निर्माण होणार आहे. तर या उपक्रमाला सर्वसामान्य नागरिक, सामाजिक संस्था आणि जनप्रतिनिधींचा मोठा पाठिंबा लाभला असून शहराच्या वैद्यकीय आणि आर्थिक प्रगतीसाठी हा एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरणार आहे. तर नगर शहरात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय स्थापन होणार असल्यानं नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. पुढील टप्प्यात याच्या प्रत्यक्ष कामांना गती मिळण्याची अपेक्षा आहे. Bureau report, news today 24.